तिला हळदी कुंकवाला आमंत्रित केलं जातं किंवा नाही, असे प्रश्न कशासाठी? शतकामध्ये विधवांचे प्रश्न समोर एखाद्या समाजाचं सामाजिक मागासलेपण सिद्ध करू शकतो का? की हे सगळे प्रश्न त्या समाजातील विधवा स्त्रियांभोवती फिरताना दिसतात आपल्याला. तुम्हाला एखादा समाज सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे हे ठरवण्यासाठी करायचं आहे का त्या समाजाचं वैचारिक मागासलेपण ठरवण्यासाठी करायचं आहे, हा मुद्दा क्लिअर होणं गरजेचं आहे. त्या त्या कालोघात उद्भवणारे सामाजिक प्रश्न का नाही दिसले? सध्याचा तुम्ही स्त्री भ्रूण हत्येचा मुद्दा घ्या, तुम्हाला हा प्रश्न का नाही विचारावा असं वाटतं?
नमस्कार, मी प्रियदर्शिनी हिंगे, मॅक्स महाराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे की नाही मिळणार आहे हे खरं तर काही सर्वेक्षणावर आधारित आहे आणि हे सर्वेक्षण जे आहे ते काही प्रश्नावलींवर आधारित आहे. मात्र या प्रश्नावलींमधले जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न म्हणजे मराठ्यांना मागासले म्हणजे अगदी वैचारिकही मागासलेपणा दाखवायची एक संधी आहे का, किंवा अशा पद्धतीचा सूर या प्रश्नावलीचा आहे का, असे काहीसे प्रश्न आज आपल्याला पडलेले आहेत आणि याच प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण आमंत्रित करतोय डॉक्टर ज्योती मेटे यांना. ज्योतिताई, स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये. आपण बघतोय की मराठा आरक्षणाची लढाई जी आहे, जी विनायक मेटेंनी सुरू केलेली होती, ती आता निर्णायक टप्प्यावर येऊन थांबलेली आहे आणि शेवटच्या क्षणीचा हा सगळा गोंधळ जो आहे तो माजलेला आपल्याला दिसतोय. पण मराठा आरक्षणासाठीचा नेहमीच लढा लांबवला गेला आणि शेवटच्या क्षणी ही धावपळ जी आहे ही टाळता आली असती का? तुम्हाला याबद्दल काय वाटतंय?
मुळात मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या मुद्द्यावर गेली दोन दशकं लढा सुरू आहे. म्हणजे अण्णासाहेब पाटील यांच्यापासून या लढ्याला सुरुवात झाली, त्यानंतर हा लढा विनायकराव मेटे साहेबांनी मराठा समाजातील अनेक संघटनांना सोबत घेऊन पुढे चालवला. त्या लढ्याला काहीशा प्रमाणामध्ये यशही आलं. आपणा सगळ्यांना माहिती आहे, मराठ्याला आरक्षण मिळाल्यानंतर दुर्दैवाने ते आरक्षण सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकू शकलं नाही. त्यामुळे आज आपल्याला असं म्हणता येणार नाही की याबाबत नेहमीच शेवटच्या क्षणी किंवा निर्णायक क्षणी तो गोंधळ घातला जातो किंवा केला जातो. म्हणजे एका सुनिश्चित दिशेने किंवा दृष्टीने किंवा विचाराने जर प्रयत्न केला तर मागणीला यश मिळू शकतं हे मागील काही काळामध्ये आपल्या लक्षात आलेलं आहे.
या सगळ्या संदर्भात एक महत्वाचा डेटा जो आहे, इम्पेरिकल डेटा आपण ज्याला म्हणतोय, तो गोळा करण्यामध्ये सरकार एका अर्थानं अपयशी ठरलं आणि त्यामुळे हे आरक्षण जे आहे ते पुन्हा लढ्यामध्ये रूपांतरित झालेलं आहे. तो लढा पुन्हा सुरू करावा लागला.
हा इम्पेरिकल डेटा जो आहे तो नीट पद्धतीनं जर गोळा केला असता तर ही वेळ आली नसती. हा एक भाग. आणि दुसरा भाग, आत्ताही जी सर्वेक्षण केली जात आहेत या ही सर्वेक्षण पण सदोष असल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी व्हिडिओही त्या पद्धतीनं व्हायरल होताना आपल्याला दिसून येत आहे. तर खरंच हे सर्वेक्षण नीटनेटक्या पद्धतीनं होत आहे असं तुम्हाला वाटतंय का? या सगळ्याबद्दलचं तुमचं मत काय आहे?
मुळात एखाद्या समाजाला आरक्षण मिळायचं असेल तर तो समाज आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या कसा मागासलेला आहे हे कायद्याच्या कसोटीवर सिद्ध करून दाखवावं लागतं आणि त्यानंतरच त्या समाजाला आरक्षणाची पूर्तता करता येऊ शकते किंवा त्या समाजाला शासन आरक्षण देऊ शकतं. आणि या बाबतीमध्ये ज्याला आपण माइलस्टोन म्हणू शकतो तो इंदिरा साहनी खटल्यातला तो निकाल आहे. त्यामुळे ती एक विवक्षित मर्यादा पार करून कुठल्याही समाजाला आरक्षण देता येत नाही. मग त्यासाठी एक मूळ आधार लागतो त्या समाजाच्या सर्वेक्षणाचा आणि ते सर्वेक्षण एक ज्याला आपण म्हणू शकतो की सांगोपांग केल्याशिवाय त्या समाजाची आरक्षणाची मागणी मान्य करता येत नाही. दुर्दैवाने मराठा समाजाला यापूर्वी जे आरक्षण मिळालेलं होतं ते कायद्याच्या कसोटीवर टिकलं नाही, तर त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्या निकालामधलं हे एक ऑब्झर्वेशन होतं. त्यामुळे आता मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी जेव्हा मनोज जरांगे पाटील पुन्हा पुढे नेत आहेत तेव्हा त्या समाजाचं हे सर्वेक्षण होणं कायद्याच्या दृष्टीने अत्यंत अनिवार्य आहे असं मी स्वतः म्हणेन. आणि हे आरक्षण करत असताना सॉरी हे सर्वेक्षण करत असताना राज्य मागासवर्ग आयोगाकडे ही जबाबदारी जाते आणि राज्य मागासवर्ग आयोगाने सद्यस्थितीमध्ये Maharashtra त हे सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. त्याबद्दल शासनाचं खरं तर समाजाच्या वतीने आभारच मानलं पाहिजे, कारण बेटर लेट दॅन नेव्हर या उक्तीनुसार हे सर्वेक्षण सुरू केलं म्हणजे समाजाच्या आरक्षण मिळवण्याच्या कायदेशीर चौकटीमधल्या आशा पल्लवित झाल्या आहेत असं मी म्हणेन आणि त्याकरता हे सर्वेक्षण गरजेचं आहे. त्याच सर्वेक्षणाच्या दरम्यान आपण जसं आता म्हणालात की काही व्हिडिओ समोर येत आहेत हे सर्वेक्षण सदोष होत असल्याचे, आता या व्हिडिओची सत्यासत्यता पडताळलेली मी तरी नाही आहे, परंतु असं जर होत असेल तर ती खूप गंभीर स्वरूपाची बाब आहे. मी अनेकांशी या बाबतीत चर्चा केली, म्हणजे गावोगाव जिथे जिथे ज्यांच्याशी संपर्क होतो त्यांच्याशी मी या बाबतीत चर्चा केली की तुमच्याकडे येणारे प्रगणक कोण, एकूण किती प्रश्न तुम्हाला विचारले जातात, त्यातल्या काही प्रश्नांची उत्तरं तुम्ही दिली आहेत किंवा नाही, पूर्ण प्रश्न तुम्हाला विचारली गेली का, विचारली गेली असल्यास त्यातली काही प्रश्न तुम्हाला खटकली किंवा नाही, किंवा तुम्हाला ती अप्रस्तुत वाटली किंवा नाही, अशी मी बऱ्याच मुद्द्यांवरती यांच्याशी बोलत असते. पण सदोष आहे असं आता मी स्वतः म्हणणार नाही. हे प्रगणकांना प्रशिक्षण म्हणजे मला जी माहिती प्राप्त झालेली आहे, प्रगणकांना प्रशिक्षण दिल्यानंतरच त्यांना ह्या सर्वेक्षणाला पाठवलेलं आहे. त्यामुळे या प्रगणकांनी त्यांना जे प्रशिक्षण प्राप्त झालेलं आहे त्यानुसारच हे सर्वेक्षण करायचं आहे किंवा ते करत आहेत असं समजायला मला तरी सध्या वाव दिसतोय.
एकंदरीतच आपण बघतोय की maratha आरक्षणाची मूळ मागणी जी आहे ती खरं तर खूप वर्षांची होती, पण त्याला लढ्याचं स्वरूप जे आहे ते साधारणतः क्रांती मोर्चानंतर आलेलं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे ज्या मोर्चाची सुरुवात ही तशी पाहिली तर महिलांच्या नेतृत्वाने झालेली होती आणि अशाच समाजाला या प्रश्नावलीमध्ये म्हणजे जिथे आपण म्हणतोय की मागासलेपण जे आहे ते सिद्ध करावं लागतं समाजाला आणि त्याच्यानंतर आरक्षणाची जी काही आहे ती प्रोसेस सुरू होते. पण असं असताना ज्या सर्व या सर्वेक्षणासाठी जे प्रश्न वापरलेले आहेत या प्रश्नांमध्ये आपण बघतोय की महिलांना जे प्रश्न विचारले गेलेले आहेत किंवा महिलांची जी स्थिती आहे त्याच्याबद्दलचे जे प्रश्न आहेत की महिला मंगळसूत्र घालतात की नाही घालत किंवा विधवा महिला घालतात का, त्याबरोबरीनं त्या धार्मिक कार्य करतात की नाही करतात आणि खास करून विधवा महिला धार्मिक कार्य करतात की नाही करतात, अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते या सर्वेक्षणामध्ये विचारले गेले. आता खरं तर ज्या लढ्याची सुरुवात जी आहे ती महिलांनी केलेली आहे, त्याच समाजाला एक परीनं वैचारिक मागासलेपणही सिद्ध करावं लागणार आहे का, या प्रश्नातनं अशा पद्धतीचा एक सूर उमटताना आपल्याला दिसतोय. तुमचं याबद्दलचं मत काय आहे? हे प्रश्न टाळता येऊ शकले असते का? सर्वेक्षणासाठी हे खरंच आवश्यक आहेत का?
प्रियदर्शिनी, तुम्ही अगदी अचूक पॉइंट आउट केलेला आहे की ज्या लढ्याची सुरुवातच मुळात महिलांनी केलेली आहे त्या समाजातील तुमचं सामाजिक मागासलेपण सिद्ध करत असताना जे काही क्वेश्चनरी फ्रेम केली गेलेली आहे त्यातील प्रश्न अप्रस्तुत आहेत किंवा कसं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ती कोपर्डीतील अत्याचाराच्या नंतर maratha आरक्षणाची पार्श्वभूमी आणि कोपर्डी अत्याचार या सगळ्या बाबी विचारात घेऊन maratha समाजाचे अनेक मोर्चे निघाले आणि हे सगळे मूक मोर्चे होते, अत्यंत शांततेने केलेले हे मोर्चे होते आणि या प्रत्येक मोर्चाचं नेतृत्व हे महिला भगिनींनी केलेलं आहे. इव्हन निवेदन देखील तिथे काही चार पाच मुलींच्या हस्तेच आपण ते तिथं दिलं गेलं जात होतं. मग असं असताना एखाद्या समाजाला जेव्हा आर्थिक किंवा सामाजिक दृष्ट्या मागासलं ठरवण्यासाठी जी नियमावली किंवा जी प्रश्नावली फ्रेम केली जाते ती माझ्या मते काल सुसंगत असायला हवी. मी पुन्हा रिपीट करते माझा हा मुद्दा की काल सुसंगत असायला हवी. नुकतीच राज्य मागासवर्ग आयोगाकडनं जी प्रश्नावली दिली गेलेली आहे ती साधारणपणे एकशे एकावन्न प्रश्नांची आहे. त्यातला आपण प्रश्न क्रमांक एकशे बारा ऑनवर्ड्स किंवा एकशे बारा पेक्षा एकशे पंधरा ते एकशे बावीस या प्रश्नांचा जर आपण विचार केला तर मला निश्चितच वाटतं की हे प्रश्न तिथे आवश्यक नव्हते. म्हणजे मी कशासाठी हे म्हणते आहे की हे सगळे प्रश्न त्या समाजातील विधवा स्त्रियांभोवती फिरताना दिसतात आपल्याला. मग मुळात हे सर्वेक्षण तुम्हाला एखादा समाज सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे हे ठरवण्यासाठी करायचं आहे का त्या समाजाचं वैचारिक मागासलेपण ठरवण्यासाठी करायचं आहे, हा मुद्दा क्लिअर होणं गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या समाजामध्ये विधवा स्त्रीला कुंकू लावण्याचा अधिकार आहे किंवा नाही, ती मंगळसूत्र घालते किंवा नाही, तिला औक्षण करण्याची संधी मिळते किंवा नाही, तिला हळदी कुंकवाला आमंत्रित केलं जातं किंवा नाही, असे प्रश्न कशासाठी? आपण अठराव्या दशकात वावरतोय का, सॉरी अठराव्या शतकात वावरतोय का? म्हणजे हे सर्वेक्षण कोणत्या शतकात केलं जातंय, अठराव्या का एकविसाव्या? आपण एकविसाव्या शतकात वावरत असताना जर अठराव्या शतकामध्ये राजाराम मोहन राय यांनी विधवांच्या सन्मानासाठी, सतीप्रथा निर्मूलनासाठी जर प्रयत्न केले असतील आणि ज्या प्रगत सांस्कृतिक Maharashtra चा आम्ही वारसा सांगतो त्या Maharashtra मध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी विधवांच्या प्रश्नावरती जर काम केलं असेल तर त्या Maharashtra मध्ये राहून आज आपण एकविसाव्या शतकामध्ये विधवांचे प्रश्न समोर एखाद्या समाजाचं सामाजिक मागासलेपण सिद्ध करू शकतो का, किंवा हे करणं प्रस्तुत आहे का? हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि with due respect to the authorities concern मी हे म्हणते की तुम्हाला त्या त्या कालौघात उद्भवणारे सामाजिक प्रश्न का नाही दिसले? सध्याचा तुम्ही स्त्री भ्रूण हत्येचा मुद्दा घ्या, तुम्हाला हा प्रश्न का नाही विचारावा असा वाटला की तुमच्या कुटुंबामध्ये मुलीच्या जन्माचं स्वागत केलं जातं का? मुलीला मुलाच्या बरोबरीने तुमच्या कुटुंबात वागणूक दिली जाते का? विवाहित मुलीला कायदा जरी परमिट करत नसला तरी विवाहित मुलीला वडिलांच्या संपत्तीत अधिकार मिळावा असं त्या कुटुंबातील महिलांना वाटतं का? मी महिलांना म्हणते बरं का इथे, म्हणजे त्या कुटुंबातील त्या मुलीची आजी असेल, तिची आई असेल, यांना वाटतं का की माझी मुलगी लग्न करून दुसऱ्या घरी गेली तरी देखील तिला इथे वाटा मिळाला पाहिजे? तुमच्या समाजात सामुदायिक विवाह होतात का? असे प्रश्न विचारून आपल्याला त्या सामाजिक मागासलेपणाकडे वळता आलं असतं. त्यामुळे मला असं वाटतंय की हा पूर्णपणे महिलांच्या आत्मसन्मानाला बाधा पोहोचवणारा मुद्दा आहे. आणि जेव्हा घटना तुम्हाला समानतेचं तत्व बहाल करते तेव्हा तुम्ही त्या घटनेने बहाल केलेल्या अधिकारांचाही संकोच करणार आहात का असे प्रश्न विचारून? ही प्रश्नावली तयार करत असताना अनेक यंत्रणांच्या नजरेखालून ती गेलेली असायला पाहिजे. त्याच्यामुळे कुणालाच ही बाब खटकली नाही का? हे सर्वेक्षण सुरू झाल्यानंतर काही मुद्द्यांवरती म्हणजे विशेषतः जात, उपजात, पोटजात या मुद्द्यांवरती अनेकांनी संपर्क साधला होता. तीन दिवस मी शांतपणे ह्या मुद्द्यावर विचार करत होते की कुणीतरी विचारावं की हे प्रश्न इथे का आलेले आहेत किंवा ताई हे प्रश्न इथे यायला नको होते, असा कुणाहीकडनं मुद्दा आला नाही. मग आमच्या सामाजिक जाणीवा इतक्या बथड झालेल्या आहेत का, म्हणजे इतक्या आम्ही संवेदनाहीन झालेलो आहोत का महिलांच्या प्रश्नावरती, की महिलांनाही वाटू नये आणि पुरुषांनाही वाटू नये. मग हे कुठल्या समाज व्यवस्थेचं, कुठल्या मानसिकतेचं निदर्शक आहे? म्हणजे नेमकं आपल्याला यातून काय मांडायचं आहे, कोणती वैचारिक भूमिका मांडायची आहे, हेच मला कळेनासं झालं.
खरं तर कुठल्याही समाजाची स्थिती जर तुम्हाला मापायची असेल किंवा परिमाण त्याचं जे लावलं जातं ते त्या समाजातील महिलांची स्थिती कशी आहे त्याच्या याच्यावरनं लावलं गेलं पाहिजे असं खरं तर आंबेडकरांनी सांगून ठेवलेलं आहे. पण असं जरी सांगितलेलं असलं तरी या प्रश्नावलीतले सगळे प्रश्न जे आहेत, जे जसं ताई तुम्ही सांगतायत की मूळतः पुरुषांना उद्देशून याच्या याच्यातले मेजर प्रश्न आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं ही शेवटी पुरुषांनीच किंवा मराठ्यांनीच द्यायची आहे अशा पद्धतीचे आहेत. तर तो जो प्रश्न, या प्रश्नावलीचं कदाचित स्वरूप जे आहे ते थोडंसं बदलता आलं असतं. याच्यामध्ये महिलांसाठी महिलांना काय वाटतंय याचे प्रश्नही मला असं वाटतं जर उपस्थित केले असते तर अधिक ती प्रश्नावली सजग ठरली असती किंवा तुम्ही जसं म्हणताय तसं कालानुरूप ठरली असती. बरेचसे प्रश्न जे आहेत ते कालबाह्य झालेले आपल्याला दिसून येत आहेत या प्रश्नावलीमध्ये. पण अगदी कुत्रा किंवा माकड चावलं तर तुम्ही काय कराल वगैरे अशा पद्धतीचे प्रश्न पण आपल्याला तिथे आलेले दिसत आहेत. त्याच्या याच्यामुळे ही प्रश्नावली जरी आरक्षणासाठीची असली तरी ती मुळात महिलांच्या सन्मानाला ठेच पोहोचवणारी आहे असं म्हणायला नक्कीच हरकत नाही. ताई, ह्या सगळ्या विषयांवर एकंदरीतच मराठा आरक्षण जे आहे ते अवलंबून आहे, त्यामुळे हे सर्वेक्षण किती महत्वाचं आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण असं जरी असलं तरी या सगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यांमध्ये जर एका पद्धतीनं जर हा सर्वेक्षण जो आहे हे सदोष होत असेल आणि त्या बाजूला जर कुठलीही केंद्र सरकार जी आहे ती भूमिका घेत नसेल तर याच्यामध्ये केंद्राची भूमिका ही किती महत्वाची आहे किंवा केंद्राने भूमिका घ्यावी असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मुळात सर्वेक्षण तर हे त्या त्या राज्य सरकारांनीच करायचं असतं, त्यामुळे इथे ते सर्वेक्षण राज्य सरकारनेच केलं पाहिजे. प्रश्न केव्हा येतो केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाचा किंवा केंद्र सरकारने दखल घेण्याचा? जर पन्नास टक्केपेक्षा जास्त ते आरक्षण जात असेल किंवा ते एक्सीड करत असेल तर आणि तरच ते केंद्र शासनाने त्याच्यामध्ये तो हस्तक्षेप करायचा आहे. म्हणजे आपण सगळ्यांनी हे बघितलेलं आहे की एकशे तीन ही घटना दुरुस्ती याचं एक ज्याला आपण म्हणू शकू की चांगलं निदर्शक आहे. तर त्यावेळेस ते केंद्र सरकारच्या माध्यमातूनच ईडब्ल्यू एस आरक्षण मिळालेलं आहे त्या घटना दुरुस्तीत, आणि सर्वोच्च न्यायालयाने देखील त्या घटना दुरुस्तीवरती शिक्कामोर्तब केलेला आहे. पण ते इथे जेव्हा हा एखादा डाटा गोळा करायचा आहे तिथे तिथे त्या त्या राज्य सरकारांचीच भूमिका आहे आणि त्या राज्य सरकारने हे अधिकाधिक सखोलपणे हे सर्वेक्षण करणं आणि ते अभ्यासपूर्ण रीतीने मांडणं जेणेकरून मग एखाद्या समाजाला तिथे आरक्षण देता येऊ शकेल किंवा नाही याचा बेस म्हणून त्या सर्वेक्षणाचा किंवा त्या इम्पेरिकल डाटाचा तो वापर केला जातो आणि तो केला गेला पाहिजे असंच त्याच्यामध्ये आधारित आहे.
पण याच्यात केंद्राची भूमिका ही किती महत्वाची असं तुम्हाला वाटतं आहे की नाही?
टू सर्टन एक्सटेंट केंद्राची भूमिका महत्वाची असणारच आहे. जर मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे पंधरा पन्नास टक्केपेक्षा जास्त जर आरक्षण होत असेल तर तिथे केंद्राचीच भूमिका महत्वाची ठरणार आहे.
एका बाजूला आपण बघतोय की राजकारण मराठा आरक्षणावर खूप मोठ्या प्रमाणावर तापलेलं आहे. कोपर्डी नंतर थोडासा या आरक्षणाच्या मुद्द्याला अधिक गती प्राप्त झाली आपण बघतोय की, आणि त्यानंतर क्रांती मोर्चा असेल आणि आता हा जरांगेंचा आरक्षणाचं आंदोलन जे आहे, तर एकंदरीत या मुद्द्याला कितीही वेटेज जरी असलं किंवा आता तो मुद्दा कितीही तापलेला जरी असला तरी एक महत्वाची घटना जी कोपर्डी किंवा क्रांती मोर्चामध्ये झाली आणि ते म्हणजे मराठ्यांच्या आयुष्यातील महिलांचं स्थान कशा पद्धतीनं आहे यावर भाष्य करण्यात निरनिराळ्या प्रकारे वर्तमानपत्रामध्ये लेख येण्यास सुरुवात झाली. कारण त्यावेळेला क्रांती मोर्चाला महिलांनी नेतृत्व करावं अशी एक, आणि केलंही ते, अशी एक धारणा पुढे आली जे मराठ्यांमध्ये फारसं दिसून येत नव्हतं. आता या घडीला ताई तुम्हाला काय वाटतं की मराठ्यांच्या या सगळ्या समाजामध्ये महिलांचं स्थान हे नक्की काय आहे?
नाही, महिलांचं स्थान हे मराठा समाजामध्ये स्थल काळ परत्वे बदलतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर मी म्हणेन, जसं तुम्ही आता सांगितलं की क्रांती मोर्चाचं नेतृत्व महिलांनी केलं होतं मराठा समाजातल्याच. काही अंशी हे खरं आहे की आमच्या मागच्या पिढीतल्या, म्हणजे समजा माझ्या आईच्या पिढीतल्या महिला फारशा बाहेर येत नसत, सामाजिकदृष्ट्या त्या सजग नसत. परंतु आपण सगळ्यांनी हे बघितलेलं आहे की महिलांना जेव्हा आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्राप्त झालं तेव्हापासून महिलांचा फार मोठा टक्का यामध्ये वाढला. त्याचबरोबर जेव्हा शासकीय नोकऱ्यांमध्ये, म्हणजे तत्कालीन शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना जेव्हा महिलांना आरक्षणाचा मुद्दा आला तेव्हापासूनही मराठा समाजातल्या अनेक मुली यामध्ये यायला लागल्या. म्हणजे मी थोडंसं याच्या मागे जाऊन बोलेन की मी देखील मराठा समाजातूनच आलेली आहे. मी मराठा समाजातलीच लेक आहे, मराठा समाजाची सून पण आहे. मी ज्या वेळेस सिव्हिल सर्व्हिसेस मध्ये आले त्यावेळेस महिलांना आरक्षण नव्हतं. मी एका सर्वसामान्य मराठा कुटुंबातली मुलगी म्हणून, म्हणजे पुरुषांच्या बरोबरीने कॉम्पीट करून मी या सर्व्हिसेस मध्ये आले. त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही आपल्याला की मराठा समाजातील स्त्रियांचं स्थान काही मागासलेलं आहे किंवा त्या दुर्लक्षित आहेत असं आपल्याला म्हणता येणार नाही. म्हणजे हे त्या त्या कुटुंबाच्या मानसिकतेवरती अवलंबून असतं. म्हणजे माझ्या कुटुंबातून माझ्या वडिलांनी म्हणा किंवा माझ्या लहान भावांनी म्हणा, मला अतिशय खंबीरपणे पाठबळ दिलं, म्हणून मी हे करू शकले. त्या त्याचबरोबरीने दुसऱ्या एखाद्या कुटुंबातली मुलगी करू शकली नसेल, कारण मग शेवटी तिच्या कुटुंबातल्या ते कुटुंब प्रमुख म्हणून वडील असतील किंवा भाऊ असतील यांची मानसिकता कारणीभूत ठरते. त्यामुळे इथे सर्व काही समाज नाही तर ते कुटुंब परत्वे तिचं स्थान बदलतं. आणि मला नाही वाटत की हे फक्त मराठा समाजामध्येच आहे. स्त्रियांच्या बाबतीमध्ये समाज कुठलाही असो, त्या त्या कुटुंबानुसार तिची भूमिका, तिचं स्थान बदलतं. दुर्दैवाने घटनेने जरी आम्हाला समान अधिकार दिलेला असला तरी शेवटी इथे पुन्हा त्या कुटुंबाच्या मानसिकतेचाच प्रश्न येतो.
maratha आरक्षणाचा हा लढा सुरू असताना एका बाजूला आता बोल वाटाघाटी ज्या आहेत त्या अजूनही सुरू आहेत. एकंदरीतच maratha आरक्षण मिळेल नाही मिळेल याची अजूनही शाश्वती तशी त्या पद्धतीने येताना आपल्याला दिसत नाहीये. ज्योतिताई, thank you so much, तुम्ही आज इथे आलात. आणि खरं तर कुठल्याही प्रकारच्या समाजामध्ये जर तुम्हाला त्या समाजाची स्थिती ओळखायची असेल तर त्या समाजातील महिलांची स्थिती पाहिली पाहिजे. हे मराठ्यांना नाही, मला असं वाटतं सगळ्याच समाजांना, सर्वच जाती धर्मांना लागू आहे. त्यामुळे आपल्या समाजातील महिलांची स्थिती काय आहे हे जरा थोडंसं सगळ्यांनी चाचपलं तर मला वाटतं maratha आरक्षणाचाही प्रश्न कदाचित सुटू शकेल. आणि दुसरं, आरक्षण मिळालं तरी त्या आरक्षणाचा महिलांना काय पद्धतीनं उपयोग होईल यावरही सगळेजण विचार करतील अशी आशा आपण व्यक्त करूया आणि इथेच थांबूया. Thank you so much ताई, इतक्या महत्वाच्या मुद्द्यांवर तुम्ही आलात आणि तुमचे विचार जे आहेत ते व्यक्त केले.